नाही, त्याच्यात आदेश झालेला आहे. शब्दभंग झालेला आहे.
एक तालुका कुठला तुमचा?
यावर.
व्हिडिओ तहसीलदार मॅडम काय विषय?
आज आपल्या जिल्ह्यामध्ये चालणाऱ्या सगळ्या कामांचा आढावा आपले मंत्री संजूभाऊ सावकारे, कलेक्टर साहेब आणि सगळ्या अधिकाऱ्यांसोबत मी घेतला. प्रधानमंत्री आवास योजना, मोदी आवास योजना, घरकुलची जी योजना आहे त्या संदर्भातली आज सविस्तर माहिती घेतली, कारण याच्या आधी पण दिशाच्या बैठकीमध्ये ज्या काही सूचना मी दिल्या होत्या त्याच्यावर कामकाज कशा पद्धतीचं चालू आहे, कुठपर्यंत आलेलं आहे याचा पूर्ण सविस्तर आज व्यवस्थितपणे आढावा घेतला. त्याच पद्धतीने MSEBचा विषय हा नेहमी शेतकऱ्यांचा खूप महत्त्वाचा विषय आहे, तर त्याची पण आज सविस्तर आम्ही दोघं जणांनी इथे माहिती घेतली की नेमकी आता त्या फील्डमध्ये पण आपल्याला कसं काम करायची गरज आहे. सोलरचं एक नवीन आता योजना सुरू झालेली आहे, कुठे जागेचे प्रॉब्लेम होते ते आता कलेक्टरांसोबत आम्ही बसून सॉर्ट आउट केले. त्याच्यानंतर आपण यावलला हॉस्पिटलसाठी तिथे जागा लागणार होती, ते आज प्रांत साहेबांशी आम्ही ते बसलो. चोपड्याला आयुष हॉस्पिटल करायचं त्याच्यासाठी जागा पाहिजे होती, ते बसलं. तर जिथे जिथे आता सरकारच्या माध्यमातून जे काही प्रोजेक्ट आपल्या जिल्ह्यात किंवा मतदारसंघात आणायचे आहे आणि त्यासाठी जागा आम्हाला लागणार आहे, तर ते आज आम्ही सगळे इथे विषय महत्त्वाचे केले. त्याच्यानंतर मुक्ताईनगर आणि बऱ्हाणपूर नॅशनल हायवेचा विषय आहे की ज्या संदर्भात शेतकरी मागच्या आठवड्याभरापासनं रस्ता रोको पण केलं होतं आणि त्यांचं शेताच्या रेटला घेऊन बराचसा विषय होता, तर त्याची पण आज नॅशनल हायवेचे अधिकारी बोलून शेतकऱ्यांना कशी मदत करता येईल आणि रस्ताही लवकरात लवकर कसं सुरू होईल याच्यासाठी आज आम्ही इथे पूर्णपणे डिस्कशन केलं. आणि सगळ्यात महत्त्वाची योजना म्हणजे जे प्रधानमंत्री साहेबांच्या माध्यमातून सुरू आहे ट्रायबल भागासाठी, की ट्रायबल जो काही भाग आहे आपल्या जिल्ह्यामध्ये तर त्या गावांमध्ये ज्या काही गोष्टी लागणार आहे, मग रस्ते असतील, पाणी असतील, घरकुल असतील, रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, शेतीच्या काही योजना असतील, शाळा असेल, अंगणवाडी असेल, म्हणजे पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर नवीन उभं करायसाठी किंवा दुरुस्तीसाठी त्याचा सविस्तर आढावा झाला. जवळपास आपल्याकडे 112 गावं आपण आयडेंटिफाय केलेले आहे आणि त्याच्यामध्ये आता कामकाज पूर्ण सुरू होणार आहे. PMJSYची योजना तिथे राबवली जाणार आहे, जेणेकरून आपल्या जिल्ह्यातला ट्रायबल भाग हा पूर्ण विकसित होईल, तिथे सगळ्या सुविधा पोहोचतील. आणि एक सजेशन आमच्या दोघांच्या माध्यमातून एक आलं इथे की आपण आदिवासी भागाच्या माध्यमातून जर ऑर्गॅनिक फार्मिंगकडे जर जास्त लक्ष दिलं तर त्यांना एक मदत होईल. आणि जे आपण आता बघतो आहे की ऑर्गॅनिक फार्मिंगचं ट्रेंड आता हळूहळू वाढतं आहे आणि आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये पण त्याची गरज आहे. तर आपण जे ते पाडामध्ये जे लोक राहते की ऑलरेडी तिथली जी जमीन आहे ही चांगली आहे, तिथे जास्त म्हणजे फर्टिलायझर तिथं वापरलं गेलेलं नाही आहे. तर अशा चांगल्या जमिनीमधनं जर आपण भाजीपाला उगवला की जेणेकरून कॅश क्रॉप होईल, त्यांना पण दर आठवड्याला पैसे मिळेल, इन्कम जनरेट होईल. आणि त्याचबरोबरने अजून फॉरेस्टमध्ये प्लांटेशन आपण कसं वाढवू शकतो, त्याला पण एक जोडधंदा देऊन, जसं आपल्याकडे डिंकचं उत्पादन जास्त आहे तर त्याचं प्लांटेशन कसं आपण वाढवू शकतो. एक रबर प्लांटचं आम्ही एक उदाहरण इथं दिलं, ते आपण करू शकतो की फॉरेस्ट पण वाढेल आणि त्या लोकांना पण रोजगार मिळेल. तर अशा पद्धतीने आज सविस्तर ह्या संदर्भात डिस्कशन झालं.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.